लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, घरात ती दिसली तर थेट लाभ होणार रद्द. लाडकी बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पडताळणी, घरात ती दिसली तर थेट लाभ होणार रद्द. राज्यातील लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थी सुमारे 2.5 कोटीपर्यंत पोहोचले असून यामध्ये निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांची संख्या अधिक असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. महिला व बाल कल्याण विभागाने निकषात न बसणाऱ्या महिलांना अपात्र करण्यासाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा आणि सरकारने निवडणुकीत दिलेल्या 2100 रुपयांच्या आश्वासनाची अंमलबजावणी करताना तिजोरीवर अधिक बोजा न येणे यासाठी सरकारने खबरदारी घेण्याची चर्चा विभागात सुरू आहे. आता यासाठी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी असेल तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ सोडावा लागणार आहे. चारचाकी वाहन तुमच्या कुटुंबियाच्या नावावर असल्याचे पडताळणीत निष्पन्न झाले तर तुम्हाला थेट अपात्र करण्यात येणार आहे. पुण्यातील 21,11,991 बहिणींची लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज केला होता. त्या सर्व महिलांच्या घरी चारचाकी आहे किंवा नाही याची पडताळणी केली जाणार आहे. नंतर चारचाकी असलेल्या बहिणी अपात्र ठरणार आहेत. महिला व बालकल्याण विभागाचे सचिव यांनी ऑनलाईन बैठक घेत राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे किंवा नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या योजनेचे निकष पाळावे लागतील. तर निकष कोणते आहेत ते व्हिडिओतून पुढे पाहू. लाभार्थी महिला ही 18 ते 65 या वयादरम्यान असावी आणि लाडक्या बहिणीचे व उत्पन्न हे 2.5 लाखांच्या आतमध्ये असावे. तसेच लाडक्या बहिणीच्या कुटुंबातील जर एखादी व्यक्ती सरकारी नोकरीला असेल तर ती बहीण देखील या योजनेच्या लाभासाठी अपात्र ठरेल. जर लाडक्या बहिणीच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती प्राप्तिकर भरत असेल तरी देखील तिचा अर्ज बाद केला जाईल किंवा अन्य कोणत्याही योजनेचा लाभ घेत असेल तरी देखील अर्ज बाद केला जाईल. आणि जर घरातील एखाद्या व्यक्तीच्या नावावर चारचाकी असेल तरी देखील लाडकी बहीण यासाठी अपात्र ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार कुटुंबातील सासरे, दीर किंवा घरातील इतरांच्या नावावर चारचाकी असेल आणि लाभार्थी महिला पती आणि मुलांसोबत विभक्त म्हणजे वेगळी जर राहत असेल तर त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे.
निकषात न बसणाऱ्या महिलांना माघार घेण्याचे आवाहन सरकारने केले आहे. तरीही जर महिलांनी माघार घेतली नाही तर म्हणूनच अशा महिलांना लाडकी बहीण योजनेत न बसणाऱ्या महिलांना प्रशासनाकडून कठोर पावले उचलण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. तुम्हाला आतापर्यंत या योजनेचे किती हप्ते मिळाले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.